Shree Swami Samarth. आज मी असा एक पदार्थ बनवणार आहे जे तुम्ही कधी खाल्लं पण नसेल असा हा पदार्थ. ना गॅस लावायची गरज ना कशाचीच गरज, असा हा फक्त 5 मिनिटात होणारा असा हा पदार्थ आहे. मी त्याच्यासाठी काय केलेलं आहे, एक अर्धा कप हे साखर घेतलेली, याला मी आता मिक्सरमधून बारीक बारीक करून घेते. आता ही मी पिठी साखर ना बारीक करून घेतली, याला ना चाळून घेते, म्हणजे याच्यावरचे जे बारीक कण असेल ते सगळं निघून जाईल एकदम. असा मी हा गोडचा पदार्थ बनवणार आहे, एकदम छान असा वेगळा पदार्थ. आता ही पिठी साखर बारीक करून घेतली नाही, याच्यामध्ये मी काय करते, थोडं थोडंसं एक अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे, हे थोडं थोडं दूध टाकून याची ना अशी पेस्ट तयार करून घेते एकदम अशी. खूप पातळ पण करायची नाही, काहीच नाही, आणि जास्त दूध एकदम घालायचं नाही, नाही तर ते खूप पातळ होतं ना, त्याच्यामुळं अशी थोडीशी अशी पातळ अशी याची पेस्ट करून घेते आता या पिठी साखरेची. हे मी नॉर्मल आपलं दूध घेतलेलं आहे, काय गरम नाही केलेलं आहे, काहीच नाही, थोडंसं आपलं रोजचं घरगुती आपलं दूध असतं ना ते दूध घेतलेलं आहे. हे बघा, हे असं आपलं असं करून घ्यायचं हे दुधाचं. याला आता मी ठेवून देते बाजूला. आता मी हे मुरमुरे घेतलेले, मुरमुरे याला आपण चुरमुरे पण म्हणतात कुठे कुठे, असे लांब असतात बघा, असे हे मुरमुरे घेतलेले. ह्या वाटीनी, ज्या वाटीनी अर्धी वाटी साखर घेतली त्या वाटीनी 2 वाटी ह्या मुरमुरे घेतलेले आहेत. आणि याच्यामध्ये मी काय करते आता, हे आपले 7-8 काजू आहेत आपले, हे काजू टाकून घेते आणि याला ना मिक्सरमधून आता मी बारीक वाटून घेतले, याची पण पावडर करून घेते आता मस्त अशी. हे बघा, ही मुरमुऱ्यांची आणि आपले काजू आहेत ना, काजूच्या तुकड्यांची पावडर करून घेतली. याला पण मी काय करते, अशी चाळून घेते, म्हणजे याचं जाड कण जे असतं ना ते वरती निघून येतं, त्याच्यामुळं मी अशी याला चाळून घेते आता मस्त. आता हे मुरमुऱ्यांची पावडर मी चाळून घेतली. आता काय करते, हे दूध आहे ना, हे दूध आणि पिठी साखर आपलं हे मिश्रण, याच्यामध्ये काय करते मी ना मिल्क पावडर टाकते थोडीशी, म्हणजे एक पॅकेट मिळतं 10 रुपयाचं, त्याचं हे मिल्क पावडर घेतलेलं आहे, हे याच्यामध्ये टाकून घेते, हे मिक्स करून घेते आता याच्यामध्ये. आणि याच्यामध्येच काय करते, हे मुरमुऱ्यांची पावडर आहे ना आपली केलेली, ती टाकून घेते आणि ती पण सगळी मिक्स करून घेते आता याच्यामध्ये. आता हे सगळं साहित्य तिन्ही पण करून चांगलं मिक्स करून घ्यायचं आता याच्यामध्ये.
हे बघा, आता हे आपला याचा मी मस्त गोळा तयार करून घेतलेला आहे. आता याच्यात मी काय करते, थोडंसं आपलं साजूक तूप टाकून घेते आपलं आणि हे परत एकजीव करून घेते. आपली चपातीला कणिक मळतो ना त्या प्रकारेच ही अशी कणिक मळल्यासारखं करायचं आणि असं हाताला चिटकलं नाही पाहिजे, हे असं मस्त मळून घ्यायचं. आता याला हा पदार्थ इतका छान आणि इतका सोपा आहे, फक्त 5 मिनिटात होणारा हा असा हा पदार्थ आहे. हे बघा, हे असं. आता मी एक काय केलेलं आहे, हे डबा घेतलेला आहे प्लॅस्टिकचा. याला काय करते, थोडंसं तूप लावून घेते, आपलं साजूक तूप लावून घेते आणि हे मिश्रण जे मी तयार केलेलं आहे ना, हे मिश्रण याच्यामध्ये टाकून ना थोडा वेळ सेट करायला ठेवून देते. आता हे बघा, हे असं याला चांगलं मस्त असं थापून व्यवस्थित एकसारखं करून याला सेट करायला ठेवून देते. आता हे याची ना मी काय करते, मस्त अशी barfi बनवते. तुम्ही कधी खाल्लं नसेल अशी ही मुरमुरे चुरमुऱ्यांपासून केलेली साधी सोपी, ना गॅस लावायची गरज ना कशाचीच गरज, फक्त 5 मिनिटात होणारा असा हा पदार्थ आहे आपला. कशाचीच नाही, काहीच वेळ लागत नाही आणि घरात राहणाऱ्या पदार्थांपासून केलेला हा पदार्थ आहे. घरात ज्या वस्तू असतात ना त्याच्यापासून एकदम सोपं. आता कसं आहे, गणपतीचं आपलं गणेश जयंती येते ना, त्याच्यासाठी आपण हा गोडाचा पदार्थ म्हणून पण तुम्ही करू शकता. एकदम तुम्ही कोणाला ओळखणार पण नाही का हे तुम्ही मुरमुऱ्यांपासून केलेली barfi अशी म्हणून. याला ना मी काय करते आता, हे सेट करायला ठेवून देते एक 10 मिनटं, मग आपण याच्या वड्या कट करून घेऊ आपण. आता हे आपली barfi बघा किती छान निघालेली आहे, एकदम मस्त अशी. मी याच्या कडेचे काट काढून घेते आणि याच्या barfi कट करून घेते. आता हे आपली barfi तयार आहे बघा, एकदम मस्त कशी निघाली बघा, कोणी म्हणणार पण नाही अशी आपण मुरमुऱ्यापासून बनवलेली barfi आहे अशी बघा, तोडली तर किती छान. तुम्ही घरच्या साहित्यामध्ये बनवलेली अशी ही barfi आहे. तुम्ही या गणेश जयंतीला ही barfi करून बघा, खूप छान होती चवीला, एकदम छान अशी ही barfi. माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.